परीक्षक यांना माझा सस्नेह नमस्कार व इथे उपस्थित माझ्या बालमित्रमैत्रिणींनो, मी सॉरीचे महत्त्व माझ्या गोष्टीतून सांगत आहे. मीनू मिनल, वय वर्ष 4, एक अतिशय गोड आणि लाडकी मुलगी. आई, बाबा, आजी, आजोबा सगळ्यांचीच लाडकी. शाळेतल्या स्मिता मॅडमची आवडती. असं सगळ्यांना आपलंसं करणारी मीनू एका बाबतीत मात्र खूप हट्टी होती. तिच्या पुढे सगळ्यांनी हात टेकले होते. ते म्हणजे चूक झाल्यावर सॉरी म्हणणे. तिच्या जीवावर येई. घरातल्या सगळ्यांनी तिच्याशी बोलणे बंद केल्यावर ती अगदी जीवावर येऊन सॉरी म्हणायची. तिची आजी तिला जवळ घेऊन म्हणायची की मीनू, आपण जेव्हा आपली चूक कबूल करून सॉरी म्हणतो ना, तेव्हा समोरच्या माणसाला समजतं की मीनूला आपली चूक कळली, ती पुन्हा तसं करणार नाही. मग त्या माणसाला राग लगेच शांत होतो, कट्टीची पट्टी होते. आपल्या घरात बघ बरं, चूक झाली की सगळे सॉरी म्हणतात की नाही? तूही म्हणशील ना सॉरी? मीनू मात्र गप्पच राहिली. तिला सगळं कळलं तरी वळत नव्हतं. शाळेला दिवाळीची सुट्टी लागली. घरात कंटाळलेल्या मीनूला आईने पुस्तक प्रदर्शन पाहायला नेले. रंगीत चित्रांच्या पुस्तकांचा तो खजिना पाहून मीनू तर हरपूनच गेली. मोठी मोठी चित्र असलेली 5-6 पुस्तकं तिने आई बरोबर खरेदी केली. मीनू खुश होती. तिचा आनंद गगनातही मावत नव्हता. आपण मोठं झाल्यासारखं तिला वाटत होतं. घरी आल्यावर आणलेली पुस्तकं घेऊन आजीच्या मागे तिची कुजबूज सुरू झाली. तिने एकच घोषा लावला होता, आजी गोष्ट सांग ना, आजी गोष्ट सांग ना. अखेर आजी कामातून मोकळी झाल्यावर मीनूला म्हणाली, कुठली गोष्ट सांगायची आहे? मीनूने मनगाव चित्र असले पुस्तक पुढे करून म्हणाली, त्या मनमावची गोष्ट सांग ना. आजीने त्या पुस्तकातली बुडबुड गावची गोष्ट तिला वाचून दाखवायला सुरुवात केली. मीनू
नमस्कार, माझ्या गोष्टीचं नाव आहे स्वतःवरील विश्वास. एक होता चित्रकार. त्याला त्याच्या गुरुवर आणि स्वतःच्या कलेवर प्रचंड विश्वास होता, पण त्याला स्वतःवर विश्वास नव्हता. त्यांनी एके दिवशी 3 दिवस परिश्रम करून एक फार सुंदरसे चित्र काढले. पण त्याला प्रश्न पडला की हे चित्र सुंदर असेल का, लोकांना विचारावे. तर त्याने गडबडलेल्या रस्त्यावर ते चित्र ठेवले.
खाली पाटी लिहिली, मीनी हे चित्र काढले, ह्याच्यामध्ये तुम्हाला काही चूक वाटली तर त्याला फुली मारावे. लोकांनी काय प्रतिक्रिया दिली असेल ते पाहायला तो संध्याकाळी परत आला. बघतो की काय, त्या चित्राला संपूर्ण फुलांनी ते चित्र घाण केले होते. त्या चित्रकाराचा जीव तुटला आणि त्याचे डोळे पाण्याने भरले. तो धावत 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 आपल्या गुरुकडे गेला. गुरुला म्हणाला, गुरु मी हरलो, मी संपलो, मी चांगला चित्रकार नाही, मी चित्रकला सोडून द्यायला पाहिजे. गुरु म्हणाले, तू व्यर्थ नाहीस, तू चांगला चित्रकार आहे, मी सिद्ध करू शकतो. गुरु म्हणाले, अजून एक असे चित्र काढून माझ्याकडे आण. तो चित्रकार 2 दिवसानंतर परत ते चित्र घेऊन गुरुकडे आला. गुरुला म्हणाला, गुरु, आणि गुरु म्हणले, चल त्या गडबडलेल्या रस्त्यावर ते चित्र ठेव. आणि ते चित्र ठेवले. त्याच्या खाली पाटी लिहिली, मी हे चित्र काढले, ह्याच्यामध्ये काय चूक असेल तर त्याला दुरुस्त करावे. लोकांनी काय प्रतिक्रिया दिली असेल ते पाहायला तो संध्याकाळी परत आला. बघतो की काय, त्या चित्राला कोणी हातसुद्धा पण नव्हता लावलेला, त्या चित्राला कोणी काय नव्हतं केलेलं. गुरुजी म्हणाले, फुला मारणं सोपं आहे पण दुरुस्त करणं कठीण आहे. तात्पर्य, दुनियाच्या कोर्टात स्वतःला उभे करू नका, इतरांच्या माहिती ऐकून तुटू नका. मी कोण आहे, मी कसा आहे, स्वतःला विचारा. आपला आत्मविश्वास खूप महत्त्वाचा आहे.
छान.
माझ्या गोष्टीचे नाव दोन मित्रांचा मूर्खपणा. एक बेडूक होता, एक उंदीर होता. बेडूक राहायचा तळ्यात, उंदीर राहायचा तळ्याच्या बाहेर. या दोघांची गाढ मैत्री होती. थंडी असो, ऊन असो की पाऊस असो, या दोघांना एकमेकाला भेटल्याशिवाय चैन पडत नसे. एके दिवशी दुपारचे रखरखीत ऊन पडले होते. उंदराला भेटण्यासाठी बेडूक तळ्यातून बाहेर आला. किनाऱ्यावरील झाडाच्या बुंध्याजवळ उंदराचे बीळ होते. बेडूक तिथे गेला आणि त्याने 3 वेळा डराव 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 केल्यावर उंदीर बिळातून बाहेर आला. बेडूक उंदराला विचारू लागला, अरे उंदरा, इतकं उकडत असताना बिळात काय पडून राहतोस? चल माझ्याबरोबर पाण्यात. उंदीर म्हणाला, नको रे बाबा, मला पाण्यात मुळीच जमणार नाही. मला तर अजिबात पोहता येत नाही. बेडूक म्हणाला, तुला पोहायची काय गरज आहे? तुझे पुढचे पाय माझ्या मागच्या पायाशी दोरीने बांधून टाकूया. मग पोहण्याचं काम तर मीच करणार. तू माझ्या मागोमाग आपोआप खेचला जाशील. बेडकाचे म्हणणे ऐकून उंदरालाही थंड पाण्यात बुडण्याचा मोह झाला. बेडकाने सुचवल्याप्रमाणे उंदराने आपले पुढचे पाय बेडकाच्या मागच्या पायाशी बांधले आणि मग
दोघेही पाण्यात उतरले. बेडकाला मज्जा वाटत होती. तो पाण्यातही राहू शकत होता. पण उंदराचे काय? तो पाण्यात गेला, कोलमडायला लागला, त्याच्या नाकातोंडात पाणी शिरले आणि तो शेवटी मेला. बेडूक मजा करून एकदाचा पाण्याबाहेर आला आणि उंदराला विचारायला लागला, अरे दोस्ता, पाण्यात खूप मजा आली खरं ना? पण उंदराने काही उत्तर दिले नाही. तेव्हा मात्र उंदीर मेला असल्याचे बेडकाच्या लक्षात आले. बेडकाला पश्चाताप व्हायला लागला, पण आता त्याचा काय उपयोग होता? इतक्यात आकाशात भिरभिराणाऱ्या धाडूची नजर उंदरावर पडली. तिने झडप घालून उंदराला उचलले. उंदराचे पाय व बेडकाचे पाय एकमेकाला बांधल्याने बेडूकही उचलला गेला. अशा प्रकारे ते दोघे मित्र आपल्या मूर्खपणामुळे प्राणाला मुकले. तात्पर्य, एका मित्राने मूर्खपणा केला, त्याची सजा दुसऱ्या मित्राला भोगावी लागते. इथे दोघा मित्रांनी मूर्खपणा केला, दोघांचेही जीव गेले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव त्रिशा विजय शिंदे. माझ्या गोष्टीचे नाव शूर चिमणी. एका झाडावर एक छानसं घरटं बांधून एक चिमणी राहत होती. चिमणी फार आनंदी होती. गाणी गात नाचत ती इकडे तिकडे बागडायची. एके दिवशी चिमणी जिथे राहत होती त्या रस्त्याने राजाची मिरवणूक निघाली होती. त्या मिरवणुकीतून शिपाई, हत्ती, घोडे, नगारे, वाद्यही त्यात होती. मिरवणूक पाहून चिमणीला वाटले की राजाची मिरवणूक किती छान, राजा इतका छान, राजाची घरही किती छान असेल बरं. त्याच वेळी चिमणीने निश्चय केला की आपण राजाच्या घरी जायचेच. दुसऱ्या दिवशी चिमणी सकाळी लवकर उठली आणि तिने तयारी केली. उडत उडत निघाली राजाच्या घराच्या दिशेने. वाटेत तिला भेटला मोर. त्याने विचारले, काय ग चिमणे, कुठे निघालीस? तर चिमणी म्हणाली, राजाच्या महालात जाईन, डाळिंब दाणे खाईन, कारंजात नाही राजाच्या पलंगावर झोपेन. अगं पण राजाचे पहारेकरी हातात तलवार घेऊन उभे असते, तू त्यांना पाहून घाबरशील. अरे हट, मीच असेल मोठा हत्ती, मीच असेल मोठा घोडा, मी तर चिमुकली चिमणी भुरकन उडून जाईल. हे ऐकून मोर म्हणाला, वा खरंच जा, हे घे माझे पिसे, त्याचे छानसा परकर शिवून. चिमणीने त्या मोरपंखाचा छानसा परकर शिवून घेतला आणि तो घातला. ती पुन्हा राजवाड्याच्या दिशेने चालू लागली. पुढे तिला भेटला कुत्रा. त्याने विचारले, काय गं चिमणे, कुठे निघालीस? तर चिमणी म्हणाली, राजाच्या महालात जाईन, डाळिंब दाणे खाईन, कारंजात नाही राजाच्या पलंगावर झोपेन. अगं पण राजवाड्याच्या दारावरील पहारेकऱ्यांच्या हातात बंदूक असते, तू त्यांना पाहून घाबरशील. अरे हा, मीच असेल मोठा वाघ, मीच असेल मोठा सिंह, मी तर चिमुकली चिमणी भुरकन उडून जाईल. वा, आहेस खरी शूर, पण हे घे माझे पिसे, मी छानशी चोली शिवून घेतली. खूप रंगांचा पिसांचा चिमणीने छानशी चोली शिवून घेतली आणि ती घातली. ती पुन्हा राजवाड्याच्या दिशेने चालू लागली. राजवाड्याच्या समोर आणखी पहारेकरी उभे होते. त्यांनी तिला अडवले आणि म्हणाले, ए चिमणे, खबरदार आत दिसतो. चिमणी तशीच आत निघून गेली. पहारेकऱ्यांनी चिमणीवर बंदूक
चिमणी उंच उडाली. झोक्यान खालून पहारेकऱ्यांच्या डोक्यावर, मानेवर, नाकावर छोटी टोचवत झोपली. चिमणीवर टोचल्यावर पहारेकरी ओय ओय ओरडू लागले. चिमणी आता राजाच्या समोर गेली. राजाने विचारले, ए, तू आत कशी आलीस? चिमणीने सर्व हकीकत राजाला सांगितली. राजा म्हणाला, वा, आहेस खरी शूर चिमणी. चिमणीने राजाचा सर्व महाल नीट पाहून घेतला. डाळिंब दाणे खाल्ले, कारंजा स्वतः आंघोळ केली, राजाच्या माऊ माऊ पलंगावर झोपले. आता चिमणीचे स्वप्न पूर्ण झाले होते. चिमणी सकाळी उठून आपल्या सुंदर घरट्यात परत आली. मित्रांनो, या चिमुरड्या चिमणीसारखे मोठे स्वप्न पाहूया, ते पूर्ण करण्यासाठी न घाबरता प्रयत्न करूया. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला एक सुंदर अशी गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे प्रार्थना आणि भाव. एक लहान मुलगा रोज सकाळी मंदिरात जाऊन मूर्तीसमोर उभा राहून डोळे बंद करून हात जोडून 2 मिनिटे काहीतरी फुटफुटत असतो. नंतर डोळे उघडून नतमस्तक होऊन स्मित हास्य करून धावत पळत बाहेर जात असे. हा दिनक्रम रोजचा झाला होता. देवळातला पुजारी त्याला निरखून पाहत होता. तो रोज काय करीत असतो ही समजण्याची उत्सुकता त्याला वाटू लागली. त्याला वाटले, तो मुलगा इतका लहान आहे की धर्माचा सखोल अर्थ त्याला समजणे केवळ अशक्य. त्याला कोणतीही प्रार्थना येत नसेल. मग रोज देवळात येण्याचा काय अर्थ? असेच 15 दिवस निघून गेले. त्याच्या वर्तनाविषयी अधिक जाणून घेण्याच्या जिज्ञासामुळे त्याची बेचैनी वाढू लागली. एकदा सकाळी तो मुलगा तिथे येण्याच्या अगोदर हा पुजारी तिथे पोहोचला. त्याचा दिनक्रम संपल्याची पुजारी वाट पाहू लागला. पुजाऱ्याने त्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवून त्याला विचारले, मागील 15 दिवसापासून नियमितपणे येत आहे ते मी पाहत असतो, काय करतोस? मुलगा एकदम म्हणाला, प्रार्थना. पुजाऱ्याने परत एकदा त्याला विचारले, तुला एखादी तरी प्रार्थना येते? मुलगा म्हणाला, नाही, मला कोणतीही प्रार्थना येत नाही. मग तू डोळे मिटून काय करतोस? असे त्याने हसून विचारले. अगदी निरागसपणे तो मुलगा म्हणाला, मला कोणतीही प्रार्थना येत नाही, पण मला अ पासून पर्यंत सर्व मुळाक्षरे मला शिक्षकांनी शिकवले आहे. ते मी 5 वेळा म्हणतो आणि परमेश्वराला सांगतो, मला तुझी प्रार्थना येत नाही, पण ती नक्कीच त्या मुळाक्षराच्या बाहेर असूच शकत नाही. ही मुळाक्षरे तुझ्या इच्छेनुसार क्रमवार लावतो आणि हीच माझी प्रार्थना समज. एवढे बोलून तो मुलगा उड्या मारत बेभानपणे धावत निघूनही गेला. तो दिसेनासा होईपर्यंत निरखून त्याच्याकडे पाहत पुजारी मात्र निस्तब्ध होऊन उभा राहिला. तो तो विचार करू लागला, ज्याची आपण मनोभावे पूजा करतो अशा परमेश्वरावर अतूट असलेली हीच ती श्रद्धा. काय मग मित्रांनो, आवडली ना गोष्ट? तर मग आपण यातून काय शिकलो? तात्पर्य, प्रार्थना महत्वाची असतेच, पण त्यामागचा भावही तितकाच महत्वाचा असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
बालमित्रांनो, माझ्या गोष्टीचे नाव आहे शिकवण आणि आचरण. साने गुरुजीच्या लहानपणीची ही गोष्ट आहे. घरी सगळे त्यांना श्याम म्हणत असत. एकदा बालक श्याम दापोलीहून घरी आला. त्याला वाचनाची खूप खूप आवड होती, परंतु पुस्तके घ्यायला पैसेच नव्हते. योगायोग म्हणजे त्या दिवशी त्याच्या घरी पाहुणे आले होते. पाहुणे जेवायला बसले असताना श्याम हळूच उठला. मात घरात पाहुण्यांचे कपडे खुंटीला अडकवले होते. त्याने पाहुण्यांच्या कोटाच्या खिशात हात घातला. त्याला बऱ्याच नोटा लागल्या. त्यातील एक नोट त्याने हळूच काढून घेतली. पाहुण्यांचे जेवण झाल्यावर पाहुण्यांनी खुंटीवरचा कोट काढून अंगात घातला. जाता जाता मुलांच्या हातात खाऊसाठी पैसे द्यावे म्हणून त्यानं नोटांचे बंडल बाहेर काढले. त्यातील नोटा ते मोजू लागले. 1, 2, 3 वेळा मोजून झाल्यावर पाहुणे म्हणाले की यातली एक नोट कमी आहे. त्यावर श्यामची आई म्हणाली, अहो पुन्हा एकदा मोजून पहा, घरात कोणीही पैसे घेणार नाही आणि आमचा श्याम कधीच चोरी करणार नाही. त्याने जर पैसे घेतले असतील तर तो लगेच कबूल करेल. आईचं बोलणं दारावर उभ्या असलेल्या श्यामने ऐकले. आपल्या आईचा आपल्यावर केवढा हा विश्वास, पण आपण काय केले? त्याचे डोळे पाण्याने भरून आले. खाली मान घालून त्याने पुढे येऊन सांगितले, आई, तुझ्या श्यामनेच ती नोट चोरली ग, मला क्षमा कर. पण बाळ, तुला पैशाची गरज का भासली? आई, मला बाजारातून छान छान पुस्तके आणून वाचायची होती. अरे, मग त्यासाठी चोरी करायची? या आधीच्या पुस्तकात कधी चोरी करू नये हे तू वाचले आहेस ना, पण त्याप्रमाणे तू वागला नाहीस. मग आणखी पुस्तकं हवीच कशाला? श्याम, ही तुझी पहिली आणि शेवटची चोरी. यापुढे तू कधीही चोरी करणार नाहीस आणि पुस्तकात दिलेल्या चांगल्या शिकवणी जीवनात आचरशील असं मला वचन दे. आईच्या पायावर डोकं ठेवत ठेवत श्यामने आईला वचन दिले आणि ते जन्मभर पाळले. मित्रांनो, चांगल्या गोष्टी फक्त वाचायच्या नसून त्या आचरणात आणायच्या असतात. हेच खरे शिक्षण, हेच खरे शिक्षण. धन्यवाद.
माझे नाव आहे दर्शिका सावंत. मी आत्ता पहिलीत शिकत आहे. माझ्या गोष्टीचं नाव आहे परीक्षेमागून सूट. एका राजाच्या दरबारात हिऱ्याचे तीन व्यापारी येऊन म्हणाले की, महाराज, आम्हीही आपल्यासाठी मौल्यवान हिरे विकण्यासाठी घेऊन येत होतो. वाटेत आम्हाला डाकू भेटले. अशी आमची अपेक्षा आहे की तुम्ही आम्हाला मदत करा.
राजाने इतर तिघांनाही एक एक पोते गहू दिले व म्हणाला की, हे गहू तुम्ही स्वतः निवडून व दळून ते पीठ तयार करा. त्या पिठापासून अन्न तयार करून तुम्ही स्वतः खावे किंवा गरजूला खाऊ घालावे. एक महिन्यानंतर मला येऊन भेटावे. त्या तिघांमधून दोघे जण आळशीच होते. त्यांनी पोत्यातील थोडे गहू काढून घेतले, बाकीचे विकण्यासाठी गिरणीवाल्यास दिले. तिसरा व्यापारी मात्र मेहनती होता. त्याने गव्हाचे पोते निवडण्यासाठी रिकामे केले असता पोत्याच्या शेवटी त्याला एक मौल्यवान हिरा सापडतो. तो मौल्यवान हिरा तो पैलू पाडण्यास देतो. एक महिन्यानंतर ते तिघेही राजाकडे जातात. तिसऱ्या व्यापाऱ्याने पैलू पाडलेला हिरा राजाला भेट म्हणून देतो आणि तो राजाला भेट म्हणून राजा म्हणतो की, मित्रा, हा हिरा तुझा आहे. हा हिरा तू विक, जितके धन मिळेल ते तुझा व्यापार सुरू कर. आणि तो तुमच्या दोघांच्याही पोत्यात तसाच हिरा होता, वर तुम्ही तुमच्या आळशीपणामुळे गमावला. दोन आळशी व्यापाऱ्यांना त्याची चूक कळून आली होती. तात्पर्य, कठोर परिश्रम करणारे यशस्वी होतात. धन्यवाद.
माझ्या गोष्टीचे नाव आहे प्रामाणिक पहारेकरी. एकदा शिवाजी महाराज तोरणाहून राजगडाकडे जायला निघाले होते. राजगड अजून खूप दूर होता, पण दिवस मावळायला खूपच थोडा अवधी राहिला होता. राजगडावर पोहोचणं शक्य नव्हतं, म्हणून महाराजांनी वाटेत असलेल्या छोट्या किल्ल्यावर मुक्काम करण्याचा निर्णय घेतला. थोड्याच वेळात महाराज सोबत्यांसंग छोट्या किल्ल्यावर पोहोचले, पण दिवस मावळा होता आणि त्याही गडाचे दरवाजे बंद झाले होते. आता काय करायचं असा प्रश्न सगळ्यालाच पडला होता. पण महाराज सोबत होते, ते नक्कीच काहीतरी मार्ग काढतील असा विश्वास सर्वांनाच होता. गडाचे दरवाजे बंद झाले ते पाहून महाराज पुढे सरसावले. त्यांनी आवाज दिला, कोण आहे रे पलीकडे? दार उघड, तुम्ही कोण हायसा? पहारेकऱ्याने दरडावून विचारले. पहारेकऱ्याचा दरडावणीचा स्वर ऐकून महाराजांना हसू आले. तरीही हसू दाबत महाराज म्हणाले, आम्ही महाराज आहोत. पण दरवाजावरचा पहारेकरी महाराजांना ओळखत नव्हता, तर त्यांचा आवाज कुठून ओळखणार? त्याला वाटले की ही शत्रूची चाल आहे, महाराजांच्या नावाखाली आत घुसायला बघतायत. तो विचार करत राहिला. तिकडून महाराजांनी पुन्हा आवाज दिला, अरे उघड की दरवाजा, तुम्ही कोणी बी असा, पण दार उघडायला नाही जमायचं. अवस्था आमच्यापासून तांबडं रस्त्यावर. काय बी झालं तरी गडाचा दरवाजा उघडायचा नाही असं आमच्या महाराजांचा नियम हाय. आणि आमचा महाराज स्वतःचा नियम कधीच मोडायला सांगत नाही. अहो, तुम्ही लिंबू वाचून घेऊन महाजनचं नाव घेऊन त्या रुग्णाला सांगेल, आम्हासनी एवढं कळत नाही वय, तेव्हा आता तुम्ही कुणी बी असा, रातभर बाहेरच बसा, दिवस उजाडल्यावर बघू काय हाय ते. माझ्याकडे आता कुठलाच मार्ग नव्हता. त्यांनी अख्खी रात त्या गडाबाहेरच काढली. सकाळ झाली, गडाला जाग आली. हळूहळू गडाचे दरवाजे उघडले. वारकऱ्याने रात्रीची पाहुणी दारातच असलेलं भलं. त्यांची खात्यात जमा करून त्यांना आत घेतले. त्याला कळले की खरोखरच माझे. तो घाबरला. त्याला वाटले म्हणजे तो आपल्याला शिक्षा करणार. महाजनाची अवस्था.